नमस्कार मंडळी आज तीर्थक्षेत्र प्रयाग प्रयागराजला मौनी अमावसेच्या मुहूर्तावरती त्रिवेणी संगमाला स्नेहल बरोबर पवित्र स्नान केलं ज्याला आपण अमृत स्नान असं म्हणतो आणि आज सगळ्यांसाठीच गंगामातेला प्रार्थना सुद्धा केली चला आजचा हा दिवस आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचा आहे आज जवळजवळ दहा कोटी दहा कोटी भाविक इथं आलेले आहेत सनातन धर्म की चला पवित्र स्नान झालेलं आहे तुमच्या सगळ्यांचा नमस्कार सुद्धा गंगा गंगामातेला सांगतो आणि तुमच्या सगळ्यांचं शुभ चिंततो गंगामातेला म्हणजे गंगामातेचं हे पवित्र जल आणि ही पवित्र हे पवित्र स्नान तुमच्या सगळ्यांनाही लाभो याचं पुण्य तुम्हालाही मिळव जय श्रीराम